धावडा येथील गणरायाचे विसर्जन मोठ्या उत्साहात व शांततेत पडले पार. यावेळी मुख्तार शेख पठाण मित्रमंडळ यांच्यातर्फे बालाजी गणेश मित्रमंडळ यांचा सत्कार करण्यात आला. भोकरदन तालुक्यातील धावडा गावात श्री बालाजी गणेश मित्रमंडळाने धावडा यांनी 10 दिवसाच्या गणेशोत्सवात अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. तसेच विसर्जनाच्या दिवशी संपूर्ण गावात ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात श्री गणेश गणरायाच्या मूर्तीला निरोप देण्यात आला. या प्रसंगी धावडा गावातील प्रतिष्ठित व्यापारी मुख्तार शेठ पठाण व त्यांच्या मित्रमंडळाने श्री बालाजी गणेश मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना शाल श्रीफळ देऊन मिरवणुकीत सत्कार केला. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या घटनेने गावात एकतेचा संदेश दिला. यावेळी उपस्थित मुख्तार शेठ पठाण, साजिद पठाण, मुस्तफा पठाण, राजू शहा, मोहसिन पठाण, उमर पठाण, मुजम्मिल पठाण, शाळेत पठाण, अबुजर पठाण, मुर्तुजा पठाण, अरफा पठाण, सय्यद अझरुद्दीन वायरमन, सय्यद जमान, सय्यद शोयब, सय्यद रशीद, सय्यद नाझीम, सय्यद रहमान पठाण यावेळी मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.